कोण आहेत अजय बारसकर? दीपाली सय्यद यांच्या विरोधात लढवलेली लोकसभा आणि त्यांचं डिपॉझिट देखील जप्त झालेलं होतं. मंडळी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गंभीर आरोप केल्याने बारसकर सध्या चर्चेत आलेले आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्यानं चर्चेत आलेले अजय महाराज बारसकर हे आहेत तरी कोण, हे आज आपण जाणून घेऊयात. बारसकर यांनी दोन हजार चौदामध्ये अभिनेत्री आणि राजकारणी दीपाली सय्यद यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती. ही वैयक्तिक माहिती. अजय महाराज बारसकर हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील बालगावचे. एका वारकरी मराठा कुटुंबात त्यांचा जन्म झाला. सध्या त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष आहे. बी एपर्यंतचं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. त्यांनी नगरच्या विखे पाटील कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलेला आहे. तसेच नगरच्याच सी एस आर डी कॉलेजमधून त्यांनी पत्रकारितेचा डिप्लोमा देखील केलेला आहे. त्यांची राजकीय वाटचाल काय ते बघूया. मंडळी, दोन हजार चौदामध्ये अजय बारसकर यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांना सहाव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाकडून ही निवडणूक लढवणाऱ्या बारसकरांना सहा हजार तीन इतकी मतं मिळाली होती. त्यांच्यावर पाचव्या क्रमांकावर अभिनेत्री दीपाली सय्यद यांना सात हजार एकशे वीस इतकी मतं मिळाली होती. दीपाली सय्यद यांनी आम आदमी पार्टीकडनं उमेदवारी लढवली होती. मंडळी, या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार दिलीप गांधी यांनी निवडणूक जिंकली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजू राजळे हे होते आणि तिसऱ्या क्रमांकावर माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील हे होते. यानंतर त्यांनी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती संघटना या पक्षात प्रवेश केला. त्यानंतर या पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष राहिले. नुकतंच त्यांनी मनोज जरांगेंवर केलेल्या आरोपामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. जरांगेंसोबत मराठा आंदोलनात सहभाग असा त्यांनी सांगितलेला आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनातही सहभागी होतो असं ते म्हणाल्यात. आंदोलनातील जरांगेंचे जवळचे सहकारी म्हणूनही त्यांना ओळखलं जातं असं त्यांनी सांगितलं आहे. जरांगेंसोबत सरकारी अधिकाऱ्यांशी चर्चेच्या वेळेस बारसकर यांच्यासोबत असल्याचं त्यांनी स्वतः पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी दोन हजार सहा पासून आपण प्रयत्नशील असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. प्रवचनकार ते लेखक, प्रवचनकार तसेच एक लेखक म्हणून बारसकर यांची ओळख आहे. त्यांनी आजवर दहापेक्षा अधिक पुस्तकांचं लेखन केलं आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्याशी संबंधित तुकासेज हे इंग्रजी भाषेतील पुस्तकही बारसकर यांनी लिहिलेलं आहे. प्रवचनकार, लेखक यासह शाहीर, कवी, व्याख्याते, प्रबोधनकार, शिक्षक, कायद्याचे अभ्यासक अशा विविध गोष्टी ते असल्याचं सांगत असतात. संत तुकाराम महाराज ज्ञानपीठ संस्थेची स्थापना त्यांनी केली आहे. अजय बारसकर यांनी दोन हजार अठरामध्ये देहू इथल्या भंडारा डोंगर येथे संत तुकाराम महाराज ज्ञानपीठ संस्थेची स्थापना केली. या माध्यमातून ते वारकऱ्यांची सेवा, संत तुकाराम महाराजांच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार प्रसार करतात असं सांगितलं. आणि माय नेता डॉट इन्फोच्या माहितीनुसार I P सीच्या कलमांतर्गत त्यांच्यावर दोन गुन्हे दाखल होते. यापैकी दोन हजार पाचमध्ये जाणता राजा नाटकाच्या वेळेस गोंधळ झाला होता, त्या संदर्भात एक गुन्हा, तर दोन हजार चौदामध्ये आचारसंहिता भंग करण्याप्रकरणी एक गुन्हा दाखल झाला होता. सन दोन हजार सहामध्ये नागपूर अधिवेशनाच्या वेळेस vidhanbhavan च्या बाहेर आंदोलन केल्याप्रकरणी त्यांना अटक करण्यात आलेली होती.